हा तर बसल्या जागीच ना गणपती बाप्पा.
राज आता तिला बघत होता, त्यांनी तो विचार करत असेल, ही कोण नवीन आता त्रास द्यायला आली आम्हाला. ऑलरेडी तीनदा. परी पण खेळते त्यांनी.
हम्म.
तिला पण इन्व्हॉल्व करा. ती काय माहित त्या सिलेंडरच्या इथे काय आजकाल जाऊन बसते काय. पर्पल आई, ओ पर्पल आई, येता का जरा फराळ घेऊन? वाव.
झालं, लाईट दुसरीकडे शोधायला लागला. पाठीवर बघ तुझ्या बाब्या.
ती बघा ती.
अरे बापरे. मल्लीचं बघ. मलब्या.
तू बाहेर जाशील, तुला या शोचे कमीत कमी दोन तीन हजार मिळतील. तिकडे त्याच्या हाताकडे ते बघू तो पकडतो कसा. राजच्या हातात देते म्हणून. त्याला असं वाटत जाते मी पकडतो. ती मारायला जाते बघते.
अरे माणसा, ती लाईट बघ तरी आधी कुठे.
ये आपटली बिचारी. अरे रे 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 रे. बिचारा राज.
तो
गेला गेला गेला.
अरे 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 अरे, लागलं
अरे लागलं लागलं रे लागलं.
लागलं.
बसली चुपचाप.
टिसू बाबी, पळू नको जोरात, पडली ना ती. अरे अरे अरे, अगं बाई, तिला काय करू नको, परी तिची आई आहे. परीला लगेच राग येतो, तिला काय कोणी मारलं की.
हा गोल गोल फिरतोय.
रिंगा रिंगा रोज.
इकडे कर ना थोडं. हा, ये या साईडला. युनिकॉर्न.
आता राजला बघ, राजला बघ.
तो नाही येते पण.
पकडलं त्यांनी तिला वाटतं.
त्याला वाटतंय ते पकडलंय त्याने, त्याच्या अंगावरती लाईट चालली, त्याला माहित पण. मारा दोघी मिळून त्याला मारा.
तो शोधतोय.
या दोघींना तेवढा जोर येतो ना त्या लाईटीला बघून, बापरे बापरे. ती टिशा पण एवढी लहान होती ना. हम्म, बघ.
हो. वाव.
हा बघ.
ही जास्त आगाव आहे.
हम्म.